नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज विशेष व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे गणरायाचं घरोघरी आगमन झालेले आणि त्या गणरायाच्या आगमनाच्या संदर्भातच एक विशेष स्पर्धा आयोजित करण्यात आलेली. या स्पर्धेच्या संदर्भातच हा व्हिडिओ बनवतो आहे. या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे बकासुर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि सावकार ग्रुप मुळशी. तर मित्रांनो, ही जी स्पर्धा होणार आहे ती गणेशोत्सवानिमित्त होणार आहे. खास बैलगाडी शर्यत क्षेत्राशी संबंधित सजावट स्पर्धा असणार आहे आणि या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक विजयी होणार आहे, यामधील प्रथम क्रमांक जे पटकवणार आहेत त्या प्रथम क्रमांक विजेत्या स्पर्धकासाठी खास बकासुर, आपला नवम हिंदकेसरी बकासुर हा त्या स्पर्धकाच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी येणार आहे. त्याचबरोबर द्वितीय ते पंचम क्रमांकाला आकर्षक अशा भेटवस्तू मिळणार आहेत. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये नावनोंदणी करण्यासाठी 10 सप्टेंबरपर्यंत आपण नावनोंदणी संध्याकाळी 10 वाजेपर्यंत करू शकता. आणि ह्या स्पर्धेचं स्वरूप कसं असणार आहे, तर या आपण सहभागी होत असताना यामध्ये नावनोंदणी करायची आहे. नावनोंदणी करण्यासाठी त्यांनी क्रमांक दिलेले आहेत, तर ते क्रमांक आहेत साहिल खलाटे यांचा जो नंबर आहे तो 7057845689 आणि त्यांचा इन्स्टा ID पण देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसरा नंबर आहे साहिल देशमुख, त्यांचा नंबर आहे 9022498932 आणि त्यांचा इन्स्टा ID पण देण्यात आलेला आहे. आणि अधिक माहितीसाठी हिंदकेसरी बकासुर 63 CC हे इन्स्टा पेज आहे. त्याचबरोबर M.D आपण पेज आहे, त्याच्यावर तुम्ही याची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर रणजित बनसोडे 1250 हे इन्स्टा IDचं पेज आहे, याच्यावरतीही जाऊन आपण सहभागी होऊ शकता. आणि सहभागी होत असताना आपली नावनोंदणी झाल्यानंतरनं त्यांचे जे व्हॉट्सॲपचे नंबर देण्यात आलेले आहे त्याच्यावरती व्हिडिओ कशा पद्धतीचा पाठवायचा आहे, तर व्हिडिओ काढत असताना गणेशोत्सवाची जी सजावट केली आहे त्यामध्ये खास बैलगाडी शर्यत क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या सजावटीलाच या स्पर्धेमध्ये प्राधान्य दिले जाईल. आणि यामध्ये आपण आपला जो मोबाईल आहे तो आडवा धरायचा आहे. जी आपली सजावट करण्यात आलेली आहे ती सजावटीचा तो व्हिडिओ दोन्ही साईडने, समोरनं आणि दोन्ही साईडनं असा 1 मिनिटाचा व्हिडिओ करायचा आहे. याच्यामध्ये व्हिडिओ करत असताना अतिशय म्हणजे कुठलंही म्युझिक नको, काही नको, एकदम शांततेत तो व्हिडिओ करा. तो व्हिडिओ केल्यानंतरनी फोटो असतील तुमचे, फ्रंटचा एक, दोन्ही साईडचे एक फोटो आणि 1 मिनिटाचा व्हिडिओ, असे 3 फोटो आणि एक व्हिडिओ हा दिलेले जे नंबर आहेत त्यांच्यावरती व्हॉट्सॲपला पाठवायचे आहेत. पाठवल्यानंतर आपलं नाव, संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, तुमचा दोन्ही नंबर असतील तर 2 नंबर द्यायचे आहेत, नाव संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता द्यायचा आहे. आणि याचा जो निकाल असणार आहे या स्पर्धेचा हा 15 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर केला जाणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर हा प्रथम जो क्रमांक विजेता ठरणार आहे त्याच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी येणार आहे. त्याच्यामुळे या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवा आणि जास्तीत जास्त आपली नाव नोंदणी करा. ही सगळी स्पर्धा निशुल्क असणार आहे आणि या सगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे बकासुर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि सावकार ग्रुप मुळशी यांच्या वतीने करण्यात आले. मित्रांनो, हा व्हिडिओ आपले प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ आणि त्याचबरोबर प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे यांनी आग्रह केला होता की हा व्हिडिओ दादा तुम्ही अपलोड करा आणि हा व्हिडिओ खास स्पर्धेचं आयोजन कसं आहे, ती स्पर्धा कशी पार पाडणार आहे याच्यासाठी बनवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये सहभाग घ्या. धन्यवाद.